आपला दिवस चांगला जावा असं कोणाला वाटत नाही, बरोबर? पण या धावपळीच्या आयुष्यात हे खरंच शक्य आहे का? याचं उत्तर ना एका सोप्या 5 मिनिटांच्या सवयीत दडलेलं आहे, जी आपला दिवस अधिक आनंदी बनवू शकते. हीच स्माईल दिनचर्या आज आपण समजून घेणार आहोत.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का, की रोजचा दिवस थोडा चांगला, थोडा हसरा कसा बनवायचा? अनेकदा छोट्या छोट्या आनंदाचे क्षण शोधणंही कठीण होऊन बसतं.
पण याचं उत्तर आहे फक्त 5 मिनिटात. हो, अगदी बरोबर, फक्त 5 मिनिटं. ही छोटीशी गुंतवणूक दिवसाच्या अनुभवात खरंच खूप मोठा बदल घडवू शकते.
चला तर मग बघूया ही 5 मिनिटांची दिनचर्या नेमकी आहे तरी काय. याचा पहिला भाग आहे सकाळची एक पॉझिटिव्ह सुरुवात. कारण म्हणतात ना, दिवसाची सुरुवात जशी होते तसाच अख्खा दिवस जातो.
आणि या महत्वाच्या पहिल्या टप्प्यासाठी किती वेळ लागेल? फक्त 2 मिनिटं. सकाळच्या कितीही गडबडीत असलो तरी 2 मिनिटं तर आपण आरामात काढू शकतो.
तर मग या 2 मिनिटात करायचं काय आहे? दोन अगदी सोप्या गोष्टी आहेत. पहिली, आरशात बघून स्वतःला एक छानसं मनापासून हसू द्या आणि दुसरी गोष्ट, एक सकारात्मक वाक्य मोठ्याने बोला.
आणि याची सगळी ताकद ना याच्या साधेपणातच आहे. उदाहरणार्थ, “आजचा दिवस आनंदी आणि यशस्वी जाणार आहे.” हे वाक्य किती साधं आहे, नाही का? पण हेच वाक्य पुढच्या संपूर्ण दिवसासाठी एक सकारात्मक ऊर्जा तयार करतं.
बरं, सकाळची सुरुवात तर झाली, पण दिवसाच्या मध्ये जेव्हा थोडंसं डाऊन वाटतं तेव्हा काय? तेव्हा येतो या रुटीनचा दुसरा भाग, दिवसाचा रिसेट.
आणि यासाठी सुद्धा दिवसातून फक्त 2 मिनिटं काढायची आहेत. कामाच्या ताणातून, धावपळीतून बाहेर पडण्यासाठी हा एक खरंच खूप चांगला मार्ग आहे.
यात काय करायचं? पहिलं, हसण्यासाठी कुठलंही एक कारण शोधा आणि दुसरं, एक छोटासा ब्रेक घ्या. हसण्यामुळे आपला ताण कमी होतो आणि छोटासा ब्रेक आपल्याला परत फ्रेश करतो. आता हसण्याचं कारण शोधणं म्हणजे काय मोठं काम नाहीये. एखादा मजेशीर व्हिडिओ पाहिला किंवा एखादा चांगला विनोद वाचला किंवा मित्रासोबत थोडे हलकेफुलके गप्पा मारल्या, बस, इतकं पुरेसं आहे.
त्याचप्रमाणे ब्रेकसाठीही काही खूप वेगळं करायची गरज नाही. थोडं आवडतं संगीत ऐकलं किंवा फक्त शांत बसून काही दीर्घ श्वास घेतले, एवढा छोटासा ब्रेकसुद्धा मनाला एकदम ताजेतवानं करतो.
आणि आता येतो या दिनचर्येचा शेवटचा पण तितकाच महत्वाचा भाग, म्हणजे झोपण्याआधीचा शांत शेवट. दिवसाचा समारोप समाधानानं करणं खूप गरजेचं आहे.
आणि हा तर सगळ्यात पटकन होणारा भाग आहे. झोपण्यापूर्वी फक्त 1 मिनिट लागतो. विचार करा, दिवसाचा सकारात्मक शेवट करण्यासाठी फक्त 60 सेकंड.
तर यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कृतज्ञतेचा सराव. म्हणजे काय, तर दिवसभरात घडलेल्या तीन चांगल्या गोष्टी लिहून काढण्याची एक सोपी सवय. यामुळे आपोआप आपलं लक्ष नकारात्मक गोष्टींवरून सकारात्मक गोष्टींकडे वळतं.
आता यात कोणत्या प्रकारच्या गोष्टी लिहायच्या? तर अगदी साध्या, जसं की आज जेवण खूप छान होतं, मित्राशी छान गप्पा झाल्या किंवा आज माझं काम वेळेत पूर्ण झालं. अशा छोट्या छोट्या आनंदाची नोंद घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आपण हे तीन भाग पाहिले, सकाळ, दुपार आणि रात्र. चला आता बघूया की ह्या सोप्या सवयीचा आपल्यावर एकूण काय परिणाम होतो, म्हणजे त्याचा दीर्घकाळ टिकणारा प्रभाव काय आहे. कारण ही सवय फक्त त्या एका दिवसापुरती मर्यादित राहत नाही.
तर या सवयीचे मुख्य फायदे काय आहेत? यामुळे चेहऱ्यावर एक हसू टिकून राहतं, मन हलकं वाटायला लागतं आणि इतरांशी आपले जे संबंध आहेत त्यातही एक सकारात्मकता येते. खरं सांगायचं तर एका छोट्याशा गुंतवणुकीतून मिळणारा हा एक खूप मोठा परतावा आहे. आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. खरंच दिवसातली फक्त 5 मिनिटं कोणाचाही संपूर्ण दिवस बदलू शकतात का? याचं उत्तर शब्दात नाही तर अनुभवात आहे. आणि ते जाणून घेण्याचा मार्ग एकच आहे, स्वतः अनुभव घेऊन बघणं.
आपला.